जय नरहरी. आज संत शिरोमणी श्री नरहरी सोनार यांची आठशे बत्तीसावी जयंती. श्रावण शुद्ध नवमी या दिवशी महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उल्हासामध्ये साजरी केली जाते. आज या जयंतीनिमित्त संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्याविषयी काही सांगायचं म्हणजे संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्यानंतरही त्यांच्या कुळामध्ये भक्तिमार्गाने वाटचाल करणारे अनेक सत्पुरुष होऊन गेले. नरहरी महाराजांना दोन मुले होती. त्यापैकी नारायण हा पूर्णतः विरक्त होता, तर दुसरा मुलगा मालू हा एक भगवत भक्त होता. मालूंचा मुलगा काशीराज हाही परम शिवभक्त होता. यानंतर नामदेवाचप्रमाणे विठ्ठलाला प्रत्यक्ष जेवण भरवण्याची क्षमता या मालूंच्या काशीराज या मुलामध्ये होती. त्यांचा पुत्र पद्मनाभ त्यांना विठ्ठलांनी त्यांच्या भक्तिभावाला प्रसन्न होऊन शेषशाहीचे दर्शन घडवले. पद्मनाभ यांचे पुत्र रमावल्लभ हेही एक कवी होते. ते विठ्ठलाच्या नामस्मरणात मग्न असताना त्यांचे घर अचानक पडले, तेव्हा गोवर्धनाप्रमाणे साक्षात देवांनी करंगळीवर उचलून धरले. आपल्या भक्ताचे प्राण वाचवले. देवतारी त्याला कोण मारी. त्यांचे पुत्र विठ्ठलदास, विठ्ठलदासांचे पुत्र मुकुंदराज यांची कीर्तीही महान होती. मुकुंदराजांचे पुत्र धुंडीराज हेही परम विठ्ठल भक्त होते. त्यांच्या कीर्तनात तर प्रत्यक्ष देव नाचत, अशी त्यांची महान भक्ती होती. या महान व्यक्तिमत्वाचे पुत्रही तेवढेच महान होते, ते म्हणजे मालू, धुंडीसूत मालू. धुंडीसूत मालूंचा जर परिचय करून द्यायचा तर नवनाथ ग्रंथासारख्या मोठ्या ग्रंथाचे रचयिता म्हणून धुंडीसूत मालू यांचा सर्वज्ञात परिचय आहे. मालू कवींनी अनेक ग्रंथांचं लिखाण केलं, परंतु एक खेदाची बाब म्हणजे सर्वात मोठा दोष आमच्या सोनार समाजाचाच म्हणावा लागेल की त्यांचं जे साहित्य होतं हे अत्यंत दुर्मिळ व विलुप्त राहिलं. मालू कवींनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथासोबत भक्तिकथामृत, मालू तारण यासोबतच भक्ती नवरात्री, ज्ञानलहरी असे अनेक ग्रंथांचं लिखाण केलेलं आहे, जे प्रत्येक ग्रंथ हा अप्रकाशित आहे. यामधील काही ग्रंथ महाराजांच्या साक्षीनं सांगू इच्छितो की तो आमच्या सोनार समाजाकडेच आहेत आणि ते हस्तलिखित आहेत. त्यातील प्रमुख ग्रंथ म्हणजे मालुतारण. या मालुतारण ग्रंथामध्ये मालुकवींनी नरहरी महाराजांविषयी भरपूर काही लिखाण केलेलं आहे, जे आणखीनही लुप्त आहे. आम्ही वारंवार पंढरपूर येथील संस्थांमध्ये तो ग्रंथ आहे, त्यांना आम्ही वारंवार विनंती करतोय की हा ग्रंथ आम्हाला द्या, आम्ही तो प्रकाशित करून देऊ. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मार्गदर्शक श्री चंद्रकांत भाऊ डहाळे यांनी देखील त्या दिवशी भेट घेतली तिथल्या संस्थांची व पंढरपूर येथील संस्थानिकांना सांगितले की आम्ही या ग्रंथाला प्रकाशित करून एक हजार प्रती आपल्या नावाने प्रकाशित करून देऊ इच्छितो. यासाठी कुठलाही खर्च किंवा कुठलीही वर्गणी आम्ही कोणाकडनं घेणार नाही, आम्ही स्वतःहून ते छापून देऊ. एवढं आमचं निस्वार्थी कार्य असताना देखील या संस्थांच्या वतीनं आम्हाला तो ग्रंथ उपलब्ध करून दिला जात नाही. यासाठी आज जयंती दिनी पंढरपूर येथील नरहरी महाराज संस्थान यांना मी एक विनंती करू इच्छितो हे बघा, माणसाचं आयुष्य फार अल्प असतं. अल्प असल्यामुळं माणसाचं आयुष्य सरत चाललंय. आम्ही बी आज आहेत उद्या नाहीत, कोणाचं काय खरं आहे. त्यामुळं निश्चितपणे आमची आत्मीयतेनं तळमळ आहे की नरहरी महाराजांचा हा ग्रंथ प्रकाशित व्हावा. याबरोबरच पुण्यामधील एक सद्ग्रस्त आहेत आमचेच पाहुणे, ज्यांच्याकडं भक्ती कथामृत हा देखील ग्रंथ उपलब्ध आहे आणि तोही हस्तलिखित मालुकवींचा आहे. त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो, आपणासही विनंती आहे, जोपर्यंत आम्ही आहोत, आमच्यासारखे तळमळ करणारे कार्यकर्ते आहेत, तोपर्यंत हे ग्रंथ प्रकाशित होऊ द्या. हे ग्रंथ समाजाच्या समोर येऊ द्या की समाजाला कळावं नरहरी महाराज काय होते, त्यांचे वंशज मालुकवींसारखे एवढे मोठे ग्रंथलेखक हे काय होते. अहो, मालुकवी म्हणजे साधारण व्यक्तिमत्व नव्हतं. मालुकवींसारख्या व्यक्तीला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. संत होणं एवढं सोपं नसतं, धर्माचा प्रचार करणं एवढं सोपं नसतं, किंवा कोणाला समाजाचं ज्ञान देणं देखील एवढं सोपं नसतं. त्यासाठी खूप काही खस्ता माणसाला आयुष्यात खाव्या लागतात. तशाच खस्ता मालुकवींनी देखील खाल्ल्या. ज्याप्रमाणे संत श्री ज्ञानेश्वरांना अनेक अडचणींचा सामना त्यांच्या जीवनात करावा लागला, संत तुकारामांना अनेक अडचणींचा सामना जीवनात करावा लागला, असंच मालुकवींसोबतही घडलं. एवढ्या मोठ्या ग्रंथाचे लेखक असताना सख्या मेहुण्यानं त्यांच्यावरती करणी केली आणि एवढी करणी केली त्यांच्यावरती, ते जादूटोण्याचा त्यांना भरपूर ज्ञान होतं आणि त्या करणीमुळं त्यांना एवढा त्रास झाला की शंभर विंचू चावल्यानंतर जेवढ्या वेदना माणसाच्या शरीराला होतात अशा वेदना मालुकवींच्या शरीराला व्हायच्या. अशा परिस्थितीमध्ये अपेक्षा होती की आपली पत्नी सोबत असावी, त्यावेळेला पत्नीही त्यांना सोडून गेली. बरं, त्यानंतर अपेक्षा होती की आपली मुलं सोबत असावी. दोन मुलं मालुकवींना होती, एकांचं नाव बाळासाहेब होतं आणि एकांचं बाबासाहेब होतं. हे दोन्ही मुलं देखील त्यांना सोडून गेली. राहिले फक्त एकटे मालुकवी. एवढा मोठा त्याग, एवढा मोठा त्याग कोणासाठी त्यांनी केला? या समाजासाठी, तुमच्या आमच्यासाठी, तुम्हाला आम्हाला काहीतरी ज्ञान मिळावं यासाठी. आणि एवढ्या मोठ्या लेखकाचं जर यांचं साहित्य जर आपण असं दुर्मिळ ठेवत असू तर आपल्यासारखा दोष आपल्यालाच लागणार. फार कळकळीने तुम्हाला सांगतोय की हे ग्रंथ आमच्यापर्यंत द्या, या ग्रंथाचं प्रकाशन आमच्या हातून होऊ द्या. आमचा कुठलाही स्वार्थ यामध्ये नाही. निस्वार्थीपणे हे ग्रंथ प्रकाशित करून आमची फक्त तळमळ एवढी आहे की समाजापर्यंत मालुकवींनी दिलेलं ज्ञान प्राप्त व्हावं. याच मालुकवींची समाधी बासर येथे आहे. बासर येथे देखील आम्ही तिथं त्यांच्या नावाची एक पाटी तयार केली. संत शिरोमणी नरहरी सोनार यांचे सहावे वंशज धुंडीसूत मालुकवी यांचे समाधीस्थळ, आणि लवकरच ती पाटी देखील आम्ही बासर येथे लावणार आहोत. त्या समाधीचा जीर्णोद्धार करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच आपणास सांगू इच्छितो सर्व समाजालाही आणि विशेषतः पंढरपूर येथील लाड सुवर्णकार संस्था या संस्थेच्या सर्व सदस्यांना माझी कळकळीची विनंती आहे. तसेच पुणे येथील जे सद्ग्रस्त आहेत त्यांच्या नावाचा उल्लेख मी मुद्दाम यामध्ये करत नाही. आपणासही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की भक्ती कथामृत आणि मालुतारण हे दोन्ही ग्रंथ आमच्यासाठी आम्हाला सुपूर्त करावेत किंवा आम्हाला फोटो तरी काढू द्या त्याचे, जेणेकरून आम्ही त्याचं प्रकाशन करून या समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करू. आजच्या या जयंती दिनी संत शिरोमणी नरहरी महाराज यांना विनम्र अभिवादन. जय नरहरी, जय सोनार.